ते का नाही केलं, परंतु त्यालाच माहित जो मैदानामध्ये करतोय बॅटिंग किंवा बॉलिंग. सहा एकवीस. वा, या वेळेला आपण पाहू शकता ऑफस्टंपच्या बाहेरचा बॉल बाउन्स होतोय, कटही होतोय आणि खूप चांगला बॉल या ठिकाणी येताना पाहायला मिळाला. डॉट बॉल येताना पाहायला मिळेल. पाच मध्ये एकवीस, पाच मध्ये एकवीस. रोनक, ओहो, या वेळेला मात्र बराचसा बाहेर बॉल टाकलाय. व्हाईट बॉल, दबाव आहे, दबाव आहे, दबाव बॉलरवर आहे, दबाव बॅटरवर आहे. ही गारखिंडी प्रीमियर लीग आहे. आता मात्र पाच मध्ये वीस. एक दोन मोठे फटके गरजेचे आहेत. मजा येईल मॅच मध्ये आणखी. हर्षल समोर रोनक, दोन्ही गावातील खेळाडू. यावेळेला ऑफस्टंपच्या बाहेर पुन्हा एकदा बॉल, व्हाईट बॉल घोषित केला जाईल. पाच मध्ये एकोणीस, पाच बॉल एकोणीस, पाच चेंडू आणि एकोणीस धावांची आवश्यकता मॅचला जिंकण्यासाठी. मॅच मधील रंगत अजूनही कुणालाही माहित नाही कोण जिंकणार, महाराजा जिंकणार की वरंगळवाडी जिंकणार. दोन्ही संघांच्या समर्थकांचे ठोके मात्र हृदयाचे धगधग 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 करायला लागले असतील. अशीच मॅच मात्र आता सुरू आहे. एक मोठी मॅच. यावेळेला फटका फसलाय, बॉल हवेत आहे, बॉल निघाला सीमारेषेच्या दिशेने, अडवण्याचा प्रयत्न आणि शेवटी बॉल सीमारेषेच्या बाहेर. चार धावा.
Shubham, Shubham.
Hello Belote sir, जमा झालेली रक्कम देखील कपात केली जाईल. नाचा थोडस.
सगळ्यांना प्रतीक्षा हीच आहे की बेलोटे सरांचा नृत्य आविष्कार कधी पाहायला मिळेल. चार चेंडू आणि पंधरा धावांची आवश्यकता. लोअर फुलटॉस बॉल समोरच्या दिशेने खेळलाय, फिल्डर तिकडे. वा, काय फिल्डिंग पाहायला मिळते. एक धाव पूर्ण केली, दुसऱ्या धावेसाठीचा कॉल दिला गेलाय. दोन धावा, बॉलने मात्र हुलकावणी दिली दोन खेळाडूंना आणि दोन धावा कंप्लीट झाल्यात. मॅच पुन्हा एकदा जबरदस्त, पुन्हा एकदा एक खतरनाक सामना. अजूनही मॅच जिंकण्यासाठी तीन चेंडूंचा खेळ बाकी आहे.
तीन चेंडू आणि तेरा. रोनकच्या बॅट मधून एखादा मोठा फटका अपेक्षित असणार आहे. हर्षल त्यांना रोखण्यासाठी सज्ज आहे. तीन तेरा. यावेळेला स्क्वेअर लेगला उडवलाय बॉल वळायच्या वरून दोन धावा. आता मात्र दोन बॉल आणि अकरा.
मोहना सांगते पुन्हा येऊ नको लाडी गोडीला, तू येऊ नको लाडी गोडीला. जाते बाजारी जाते बाजारी जाते बाजारी जाऊ दे मला, जाते बाजारी.
तर रोनक शिंदे हे ते नाव आहे ज्यांच्याकडे क्षमता आहे. कंपल्सरी चेसचा नियम आहे. दोन बॉल अकरा म्हणजे षटकाराची आवश्यकता आहे. रोनकच्या बॅटमधून षटकार येईल का? हर्षल बॉलिंग साठी दोन बॉल अकरा. बॉल खालीच राहिला आणि अख्खं मैदान टाळ्या वाजवत आहे हर्षलला सपोर्ट, कारण नवोदित खेळाडू आहे. कदाचित पहिल्याच पहिल्याच मॅच मध्ये ते आहेत आणि सुंदर बॉलिंग पाहायला मिळते. काही वाईट बॉल टाकले त्यातून ते सावरले. आता एक अकरा वरंगवाडी विजयाच्या दिशेने वाटचाल करते. हर्षलसाठी जर मॅच जिंकून दिली तर पाचशे रुपयाचा पुरस्कार. आणि यस, हर्षलने ते केलंय. गारखिंडी गावचा उभरता सितारा हर्षल मॅच जिंकून देतोय.
ते पुन्हा मनमोहना सांगते पुन्हा येऊ नको लाडी गोडीला, तू येऊ नको लाडी गोडीला. जाते बाजारी जाते बाजारी जाते बाजारी जाऊ दे मला, जाते बाजारी जाऊ दे मला, जाते बाजारी जाऊ.
आमच्या या खेळाचा झाला सगळीकडे एकच बोलबाला. आमच्या या खेळाचा झाला सगळीकडे एकच बोलबाला. झेंडा फडकला शुरां.